रविवार दिनांक तीस रोजी रात्री तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं श्री विठ्ठल मंदिर परिसर पश्चिम द्वार येथे आयोजित सभेसाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या डॉक्टर प्रणिता भालके व भगीरथ भालके हे मतदारांशी संवाद साधण्यासाठी आलेले असताना यावेळी सभेच्या परिसरात उपस्थित असलेल्या एका वृद्ध महिलेस अचानक चक्कर आल्यानं सभेच्या ठिकाणी गोंधळ उडाल्याचं दिसून आलं. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी व तेथील तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार वैष्णवी वैभव बडवे यांनी तातडीनं सभा थांबवून त्या वृद्ध महिलेच्या मदतीसाठी धाव घेत तातडीनं अँब्युलन्ससाठी फोन करण्याच्या सूचना समर्थकांना दिल्या आणि सदर वयोवृद्ध महिलेची विचारपूस करीत त्या वृद्धेस तातडीनं दवाखान्यात नेण्याच्या सूचना समर्थकांना दिल्या. या घटनेमुळे काही काळ पश्चिम द्वार येथील सभेच्या ठिकाणी गोंधळ उडाला तरी त्याची पर्वा न करता डॉक्टर प्रणिता भालके यांनी दाखवलेली तत्परता मोठा चर्चेचा विषय ठरला आहे.